मी सर्वप्रथम राजसाहेबांना भेटायला गेलो, राजसाहेबांशी चर्चा केली. राजसाहेबांना म्हटलं मनसेच्या तिकिटावर मी पुन्हा परत दुसरा निवडून येईल देखील, वाद नाही, त्याबद्दल दुमत नाही. माझा विश्वास आहे, माझ्या समाजव्यवस्थेच्या असलेल्या माझ्या सर्वसामान्य माझ्या तमाम मायबाप जनतेवर माझा विश्वास आहे, माझ्या कार्यकामावर माझ्या कामावर माझा विश्वास आहे. पण एक आमदारच्या आमदारकीची खुर्ची घेतल्यानंतर मात्र खाली जे काही कॅडर बेसच्या ज्या निवडणुका लागतात, ज्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आहे, जेणेकरून जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे, अन्यथा सहकार आहे, अशा सगळ्या गोष्टीमध्ये मात्र कार्यकर्त्याला यश नाही मिळत, तो पिचून जातो. आणि आपली संघटनात्मक बांधणी म्हणावं तशी नसल्या कारणामुळे मला थोडं तिथं संघर्ष मोठा आहे. म्हणून जर शिवसेनेने जर त्या ठिकाणी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मला जर समजा त्या ठिकाणी जर मला चर्चेमध्ये जर सांगितले की तुम्ही शिवसेनेकडे चला, तर साहेब मला शिवसेनेकडे जावं लागेल, त्यांचा प्रस्ताव आहे आणि मला जावं लागेल असं मला वाटतं. आपण मला मोठ्या मनाने आशीर्वाद द्या असं मी त्यांच्या म्हटल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की निवडणूक आणि लोकशाही ही असलेल्या वेळेची किमया आहे. कधी समय बलवान असतो, प्रत्येक वेळेला प्रत्येकजण यशस्वी होतो असं काही नाही. चाळीस वर्ष भाजपासुद्धा अतिशय अपयशी होती, यशापासून दूर होती, परंतु या चाळीस वर्षानंतर एक मोदींमुळे ती पुन्हा भाजपा आज अख्ख्या भारता भारतात दिसते, राज्यात दिसते. कदाचित मनसेची ताकद भविष्यामध्ये वाढेल, यावेळेला तुम्ही याचा विचार करा आणि पक्ष सोडून जाऊ नका असं त्यांचं म्हणणं आलं. पण म्हटलं साहेब मी याचा विचार करेल. मी त्यांचा अतिशय प्रेमाने निरोप घेतला. बाळा नांदगावकर साहेब माझ्याबरोबर होते आणि मग त्यांचा निरोप घेतल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांना भेटायला गेलो. मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर मुख्यमंत्र्यांची अपेक्षा होती की मी भाजपाकडून लढावं, कारण का तर त्यांना माझ्या आमच्यासारखे तरुण मंडळी ही विधानसभेवर हवी आहेत आणि खरं तर त्यांचा आणि माझा चांगल्या पद्धतीचा सुंदर अशा पद्धतीचं एक विकासाच्या नात्याने एक चांगली जवळीक जमली होती आणि ती आहेच आहे. परंतु मी त्यांना म्हटलं की साहेब हा कॅडर पक्षामध्ये शिवसेनेचं काम इथं चांगलं आहे. मी स्वतः बांधणी केलेली आहे बाळासाहेब दांगट गेल्यानंतर, मी स्वतः पक्षामध्ये सहा सात वर्ष झटलेलो आहे. त्यामुळे आपण युतीमध्ये सरकार चालवतच आहेत, तर युती म्हणून आम्ही तुमच्यावर काम करायला केव्हाही तयार आहे. आपण फक्त उद्धवजींना हा ग्रीन सिग्नल द्या द्या. आणि मग त्याच्यानंतर काल दुपारी मात्र देवेंद्र फडणवीस साहेबांनी उद्धवजींना आणि सर्व लोकांना खासदारांना सुद्धा सांगितलं की ठीक आहे, शरद सोनवणे आमदार हा एक कर्तव्याच्या दिशेने उभा राहिलेला आमदार आहे, त्याचं कर्तव्य आम्ही पाहतोय, शिवसेनेकडून लढा लढाई करायचं म्हणतोय. आणि मला पण उद्धवजींनी शब्द दिला की शिवसेनेची लढाई उभी करा, विजय संपादन करा आणि सेना भाजपची पुन्हा युती राज्यामध्ये कश कशा पद्धतीने आपल्या आणता येईल या पद्धतीचा निर्णय झाल्यानंतर उद्याच्या दोन वाजता म्हणजे अकरा तारखेला सोमवार दुपारी दोन वाजता शिवसेना भवन या ठिकाणी माझ्यासोबत माझे जे शिवसेनेचे सगळे जे काही जुने सहकारी थांबलेले होते ते सगळी मंडळी मोठ्या संख्येने उद्या शिवसेना भवनला कूच होत आहेत. त्या ठिकाणी आम्ही सगळी मंडळी प्रवेश करतोय.